मला आता तुमच्याकडूनच कळालं, मला माहित नाही की बॅनर व्हायरल व्हायला लागलं. महाराष्ट्र शिव्यांनी नाही लक्षात ठेवत तर कर्तृत्वानं लक्षात ठेवतो. म्हणजे ते देवेंद्र फडणवीसांचं काडीनं औषध लावणे त्याला आमच्या ग्रामीण भागात म्हणतात. उंटावर बसून काडीनं औषध लावणे असं त्याला म्हणतात. कारण उंटावर जर माणूस बसला तर खाली दुःख झालेल्या माणसाला काडीनं औषध लागतच नाही. जर ते उंटाच्या खाली उतरला तर एखाद्याला जखम झाली असली तर त्याच्यावरती मलम तो लावू शकतो. ते उंटावर बसून काडीनं मलम लावणे याला म्हणतात. कारण त्यांचं म्हणणं असं आहे देवेंद्र फडणवीस साहेबांचं की महाराष्ट्र शिव्याने नाही तर कर्तृत्वाने लक्षात ठेवतो. काय कर्तृत्व आहे बरं फडणवीस साहेब तुमचं, मला जरा सांगाच. तुम्ही धनगराच्या गांडीत लाकूड घातलं, परत म्हणता शा दिल्या आहे का? मग आता आमची खेड्याची भाषा, आता तुम्ही परत म्हणता शा दिल्या. धनगराला तुम्ही आरक्षण नाही दिलं. तुम्ही जेवढे महामंडळ ओपन केलं मतदान घेऊस तर निवडणुकीच्या टायमाला कोणाला एक रुपया नाही दिला, एकाला पण ऑफिस नाही, एकाला पण त्याच्यावरती भरती केलेली नाही. बरं का फडणवीस साहेब, ऐका आता प्रेसच्या माध्यमातून तुमच्या दारात आहे, मी आता काय लय लांब नाही, तुम्ही हे काय इथून लाईट दिसतो तुमचा बघतो. मीडियातून ऐकल्यापेक्षा माईक लावा तिथं, तुम तिथं एक माईक आम्हाला आणून द्या, एक भोंगा तुम्हाला ठेवा. तुमचं कर्तृत्व ऐकाच आता, हो द्याच आता फडणवीस साहेब. दूध का दूध पाणी का पाणी झालंच पाहिजे. तुमचे बुट चाटणारे आमदार लेत ते गोणी गोणी चपला भरलेले बुट भरलेले चाटणारे ते दोन चार आमदार लेतात, फक्त कर्तृत्व तुमचा, कारण त्यांना मंत्रीपद पाहिजे म्हणून. तुमचं कर्तृत्व आहे का? याच गणेश उत्सवाच्या काळात आहे बहिणीच्या डोके फोडले तुम्ही आमचे, आणखीन विसरले नाही. उद्या एक तारखेला दोन वर्ष होत्यात, तुम्ही आम्हाला देवाच्या आडुंगी येऊन आम्हाला मुंबईत परवानगी नाकारता, हे तुमचं कर्तृत्व आहे. याच गणेश बाप्पाच्या काळात तुम्ही अंतरवालीत आमच्या आई बहिणीला गोळ्या घातल्या, हे हे तुमचं कर्तृत्व आहे. तुमचं कर्तृत्व फडणवीस साहेब, शेतकऱ्याला कर्ज माफी करून म्हणणारा माणूस मतदान घेतलं आणि माफ नाही केलं, हे कर्तृत्व आहे तुमचं. गळ्यात इना घेतला पाशा पटेलांनी आणि तुम्ही, आणि गोदा परिक्रमा काढली होती तुम्ही जुनी, पखवाज तुमच्या गळ्यात बळच गुतीला, तुम्हाला वाजत सुद्धा येत नाही, तुमचे बोट कुठे बघा पखवाजावर, पखवाजाच्या खालच्या बाजूला आहेत, पखाज खालून नसतो वाजत, वरून वाजत असतो. त्यावेळेस तुम्ही यात्रा काढली होती शेतकऱ्याला मालाला भाव देऊ, हे तुमचं कर्तृत्व. नंतर तुम्हाला पखाज वाजू देण्यात तुमच्या गळ्यात टाळ दिला, टाळाचे ठोके मोजा फक्त तुम्ही कसे.
टाळाचे ठोके कोणच्या अभंगावर कोणच्या चरणावर दोन द्यायचे का तीन द्यायचे? बाबा बरोबर का? हे नियम असतो. तुम्ही जर टंकळाक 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 वाजायला सुरू केलं, हे करतो तो ना, हे करतो ते तुमचे शेतकऱ्याचं काय केलं तुम्ही लक्षात ठेवा. तुम्ही लाडक्या बहिणीचा पगार बंद केला, हे तुमचं कर्तृत्व आहे. तुम्ही दलित मुस्लिम मराठ्यात वाद लावले, हे तुमचं कर्तृत्व आहे. तुमचं कर्तृत्व सोपे नाही, सांगावं की तुम्हाला रात जाईल, कारण मी तेवढा निबार आहे तुमच्या तोडीस तोड. आणि शिव्यानं सांगतो तुम्हाला, तुम्ही जर आमच्या आई बहिणीला हाणलं नसतं तर आम्ही तुम्हाला बोललोच नसतो. तेवढी सभ्यपणा आमच्यात आहे. तुम्ही काय सांगितलं हाणल्यावर? महे पोलीस आहेत, मह्या पोलिसालाच हाणलं म्हणून तुम्ही आमच्या अंतरवालीच्या मावल्यावर, त्यांच्यावर, माणसावर, बायावर हाफ मर्डरच्या केसेस केल्या. देवात हे करतो तो कोणाच्या पोटची पोटी येऊन ओरिजिनल पोटी जन्मलेला माणूस नाही करू शकत. ओरिजिनल पोटी आलेला माणूस हे ओरिजिनल कर्तव्य करणार की पोलिसांनी हाणलं नाही याला जेलात जाऊ द्या. तर ते म्हणते मया पोलिसाला हाणलं म्हणजे पोलीस तो का जनता आहे, तुझी जनता असली पाहिजे म्हणून ते घडलं होतं. त्याच्यानंतर कुठे शाद दिल्या? तुम्ही आडमुठे चालले तर आपण आडमुठे चालवतो. तुम्ही सभ्य वागला, आम्ही सभ्य वागतो. तुम्ही काल एक दिवसाची परवानगी दिली, पुरा महाराष्ट्राने कौतुक केलं, केलं की नाही पोराव? तुम्ही जसे वागताल तसे आम्ही. आणि तुम्ही जर maratha जात आरक्षण दिलं सगळं, जेवढ्या मागण्या त्याची अंमलबजावणी केली, जर तुमच्या बंगल्यावर काय नाव आहे त्या बंगल्याचं, वर्षा का बंगला, वर्षा बंगला, बर हा वर्षा बंगला जर नाही बुजला आणि गुलाल नाही तर आपलं नाव बदलून ठेवा. हा एकदम सोपं. पण तुम्ही मारा मोरीच्या भानगडीत पडू नका. मारीन धोपटीन दादागिरी करीन पोराला, ते झालं एकदा, आता त्या भानगडीत पडूच नका, शाने असतं. आणि तिचे पोस्ट व्हायरल होते ना, ते चेले चपाटे असते चार दोन पुढची आशा. आता राज्यपाल कोठ्यातून काही राहिलेत, मतदानावरचे विधान परिषद संपलेले आहेत, आता राज्यपाल कोठ्यातल्या, राज्यपाल कोठ्यातली तेवढी संधी ती का हुकली, यांचं टंबळच वाजलं.
मग त्यांना माहिती आहे याला बोललं म्हणजे तेवढंच राज्यपाल कोठ्यातले देते, कारण विधान परिषदेच्या विधानसभेच्या स्थानिक स्वराज्यामधल्या विधान परिषद आता नाही आहेत. मग आता पुन्हा विधानसभा आता या हिवाळी अधिवेशनाच्या अगोदर ऍक्टिव्ह होईल. मग तिन्ही कायदेमंडळ ऍक्टिव्ह व्हायच्या अगोदर राज्यपालाच्या कोठ्यातून आपल्याला आमदारकी मिळाली म्हणून ते कोले कुत्रे बोंबले ते थोडेफार. काही करतो तो नाही, तुम्ही आणखीन कर्तृत्वावर जर बोलले तर मी यादीच टाकीन उद्या, मग आम्ही व्हायरल करू पोस्ट. हा, ओबीसीचा वाटोळा केलाय तुम्ही ते टाकीतो, मग कोणाकोणाचं काय केलं ते पुढे टाकतो, मग माझ्याजवळ बी यादी आहे, काही अडचण नाही. तर गरीब इतक्या लांबून आलेत गरीबाचे लेकरं, काय त्रास द्यायचा राव त्यांना. एक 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 दिवसाची रडक्यासारखी परवानगी द्यायची. पोराला पाणी नाही मिळाल्यावर मग ते पोट्टे असे इथं, त्यांची तरी काय चूक आहे, तुमच्या गावाला आलो पाहुणे म्हणून असली वागणूक देतात का? तुमच्या आमच्या तिकडे येतात तुम्ही सभा घ्यायला तालुक्यात जिल्ह्यात, अशीच वागणूक देतो का आम्ही? जरी कार्यकर्ता तुमच्या पक्षाचा असला तरी आमच्या मराठ्याचा आहे, तुमचा शिवसेनेचा असला तरी मराठ्याचा आहे, राष्ट्रवादीचा असला तरी मराठ्याचा आहे, काँग्रेसचा असला तरी मराठ्याचा आहे, बेसरमाचा असला तरी मराठ्याचाच आहे. आमचे लोक असले वागणूक देते का तुम्हाला तिकडे आल्यावर? तुम्ही आम्हाला मुंबईत अशी वागणूक जर दिली ना मुख्यमंत्री साहेब, इथून गेल्यावर मराठ्याच्या पोराच्या डोक्यात डोक्यात हे राहणार आहे, मुंबईत गेल्यावर हाल केलते. तुमच्या सुद्धा तुमच्या नेत्याच्या मनात तुमच्या कार्यकर्त्याच्या मनात सभा होत्या तर असंच होणार आहे. मग तिकडे बी तुमच्या तिकडे आलं म्हणून तुम्ही त्रास देणार तर लोक आमच्या तिकडे आल्यावर तुम्हाला त्रास देणार, बदला होणार. कशाला असल्या लफड्यात पडायचं? लेकरं लांबून आले, थेंबर पाणी द्यावा त्यांना, एखाद्या बार चटणी भाकर द्यावा, का मुंबईत आले म्हणून कदरून जावा म्हणून हाट्याला बंद ठेवले जणू. याला काय धंदा आहे राव. तुम्ही बघून आले का? छत्र्या नाहीत. म्हणजे याचं कारण असं आहे, हे बघा, जन मताला तुम्हाला किंमत द्यावा लागेल. राजकारण्याला ऐकून तुम्हाला जनमताचं मत काय आहे, एक मतानं लोक काय सांगतात याला सुद्धा किंमत द्यावा लागणार. तुम्ही आम्हाला इथे येऊन सांगणार आणि गोड गोड बोलणार, तसं काही नाही. मी मोकळा नाही ते ऐकायला. लोकांचं सुद्धा खरं आहे ना, तुमचं खरं आहे नुसतं एकट्याचं, लोकांचं खरं नाही. ही कोणची पद्धत आहे? तुमचा रस्ता मोकळा केला आम्ही, तो बातम्या फिरल्या सरकारनी, मुंबईच मोकळी करा म्हणलो मी. म्हणजे लोकात आमच्या गैरसमज पसरला पाहिजे. ते काय चावत आहेत का रस्त्याने चालताना? मराठ्याचे पोरं मुंबईत समजा बघते फिरतेत, कुणा शी दिली का मराठ्याच्या पोरांना? कुणा शी दिली? कोणत्या पॉइंटला गेला असेल, देवबाप्पाच्या दर्शनाला गेला असेल, कुठं काय म्हणते त्याला मला माहित नाही इकडे समजा, हा चौपाटी काहीतरी तिकडे गेला असेल समजा. काय ते काय असं आहे मराठीचं पोरग म्हणजे का साप आहे का चालता चालता चावतो?
गेला असा बिचारो खेड्याचं लेकरू एक, काय काय पोरं आल्याच्या नंतर बघतेत आजूबाजूला. तुम्ही सुद्धा बघता ना का तुम्ही नुसतं सभाला आला की फक्त सभालाच जाता, खेड्यापाड्यानं आल्यावर मंत्री येता मुख्यमंत्री येता, आल्या आल्या तिथं जातो का? आधी रेस्ट हाऊसला जाईल, सगळीकडे खोलीचा वास घेऊन बघन कशी आहे काय आहे. म्हणजे तुमची वेगळी भावना ना आमची वेगळी भावना असं नका तुलू. तुमच्या दारात आलात म्हणजे तुम्ही आम्हाला एक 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 दिवसाची परवानगी द्यायलात काय राव. तसं पाहिलं तर मग परवापासूनच उपोषण चालू आहे, सत्तावीस पासूनच. सत्तावीसचा दिवस मला झोप नाही, रात्र झोप नाही. अठ्ठावीसचा दिवस झोप नाही, रात्र झोप नाही. सत्तावीसला दिवसभर जेवण मिळालं नाही, अठ्ठावीसला मिळालं सकाळी. म्हणजे सत्तावीसला सकाळी पण नव्हतं आणि संध्याकाळी पण नव्हतं. निघालोत, वाटलं होतं उशिरा निघू, पण इतकी गर्दी झाली तिथं आंतरवालीत, बिना जेवणाचा तसाच निघालो. म्हणलं रस्त्याने जेवू, नाही जेवण मिळालं दिवसभर. रात्र इतकी गर्दी होती इथून तिथून पत्रकार बांधव माया गाडीत होते, मी दुसऱ्याच्या गाडीत ठेवत नाही मुख्यमंत्र्यावानी. बराचसा लागतो, बराचसा लागतो. हे मध्ये आपल्या गाडीत नका ठेवू, शूटिंग फिटिंग करते ना, करून दे ना. त्याला काय खोटं बोलायचं तेव्हा जे बोलायचं ते ओपन मीडियाच्या समोर चर्चा करायची, मीडियाच्या समोर सगळं ओपन. रात्रभर जेवायला नाही मिळालं सत्तावीसला. अठ्ठावीसला सकाळी जेवलो, जेच तिथून पुढे मेळ हुकला, दुपारच्याला थोडं गाडीवर बसून जेवलो, ते काय जमलं नाही, जेवता आलं नाही, थोडंच जेवलो. म्हणजे अठ्ठावीसच्या आणि अठ्ठावीसच्या रात्र पण उपाशी आणि जागा जागा बरोबर का हो पत्रकार बंधू? दोघं तिघ जण होते की नाही गाडीत तुम्ही माझ्या झोपलेले. ते बिचारे ते म्हणले स्तुती नाही करायलो, ते म्हणले आईला कमाले होय बाबाची, अरे ओरिजिनल करतो जे करत. हा हे इकडून एक उभा राहिला, हे बाबा होता उपाशीच मारला मी उपाशी. हे विस एक पत्रकार यांना काय दोन तीन टाइम हाणायची सवय आहे आणि दोन तीन बायच्यात जायची सवय, लटकले ना मायामुळे ते. आपण गाडी उभा करीत नाहीत, मधीन करीत नाही, जेवायला मिळाला आणि याला नाही, ते म्हणले उगाच लफडेत गुतलो आपण आपलं. कारण मी निष्ठेनं करतो, बेगडेपणा नाही करत. मला हे सरकारला सांगायचं, मराठ्यांच्या पोराशी वाईट वागू नका. मुंबईत काही करणार नाहीत ते. देवबाप्पाच्या दर्शनाला जाते, परत आझाद मैदानाला बसते, येते पुन्हा येते, काय करणार नाहीत ते. तुम्ही त्यांना चिडी घालू नका, ते काय करणार नाहीत. लय गरीबाचे लेकर आहेत, लय मोठं दुःख आणि वेदना घेऊन इथं आले ते. ते मराठ्याच्या पोरं माज आणि मस्ती घेऊन नाही आले इकडं. लय हाल तो आमच्या लेकराचे मुख्यमंत्री. आम्हाला माहिती आमच्या लेकराचे किती हाल आहेत, किती कमरं मोडलेत आमच्या आईबापांचे कष्ट करू करू. लय अवघड आहे.
तुम्ही ते जाण ठेवा, ते माज घेऊन नाही आले इकडे, माजलेले नाही येत, वेदना घेऊन आलेत आणि तुम्ही वेदनेवर लक्ष द्यायनात, आमच्या डोळ्याचं पाणी पुसिनात म्हणून त्यांना राग येतोय. बरं तुम्ही लवकर नका का पुसिनात, मी उपोषण करून करून मेल्यावर मग द्या, हरकत नाही, काय अडचण नाही माझी, मी बलिदान द्यायला तयारच झालेलो आहे. पण पण तुम्ही त्यांना इथं दुकानं बंद करायला लावू नका, नसता तुमच्या बी महाराष्ट्रात सभा असले की इथून पुढे तसंच होणार आहे मग. अहो खरं सांगतो, आपण काय लपून ठेवत नसतो. आमचे पोरं आले म्हणून तुम्ही जर टप टपऱ्या बंद करणार, हॉटेल बंद करणार, सगळं पाण्याचं बंद करणार. आम्ही पण तुमच्या तिकडे सभा असले की तुमचं जिथं तिथले ते पाईपलाईन आमच्या गावातून गेले असले तर आम्ही तिथं पाणी त्या दिवसच्या पुरतं बंद करणार. हा, तुमचं रेस्ट हाऊसलाच गेलं असलं पाणी तर आम्ही ते बंद करणार आमच्या रानातून गेलेलं असलं तर, कारण तुम्ही आम्हाला मुंबईत पिऊन दिलं नाही आणि आपण बोलतो ते करतो. तुमच्या आमदार मंत्र्याच्या जर आमच्या तिथून पाईपलाईन गेले असले तर आम्ही त्या बंद करणार. हा, कारण तुम्ही आमचे लेकरं इथं उपाशी मारायला लागले तर जशाला तसं होणार. तुम्ही नाही सापडत आम्हाला, तुम्ही नाही सापडत आम्हाला तर तुमचे लोक सापडतील, कारण तुम्ही माझ्या सगळ्या सोयऱ्याला त्रास द्यायलात ना. इथं आलेला मराठा सगळा आमचा पाहुणा आहे, सगळं आमचे सगळे सोयरे आहेत, तुमचे सगळे सोयरे असतील ना महाराष्ट्रात, त्यांचेही झारबळ होणार मग. हो, जशाला तसं होणार, ध्यानात ठेवा मुख्यमंत्री, जशाला तसं होणार मग. मग हे गरीबाचे लोक राहिले तर तुम्ही त्रास देताय. आणखी ना बदला बुद्धी, हे माझं म्हणणं आहे. आणखी ना तुमच्या बुद्धीत बदल करा, आम्हाला काय नको, कारण आम्हाला माहित होतं आम्हाला त्रास देणार आहेत मुंबईला, म्हणून आधी आम्ही थोडे थोडे आलो. तुम्हाला आणखी पुढे पुढे दिसन, तुमची इच्छा पुरी होईल मुख्यमंत्र्याची, तुमची इच्छा पुरी होणार. तुम्हाला कापऱ्या कोपऱ्यात मराठी दिसणार, त्याचं टेन्शन घेऊ नका. महाराष्ट्रात सुद्धा कापऱ्या कोपऱ्यात दिसणार, त्याचं पण टेन्शन घेऊ नका. तुम्हाला जे अपेक्षित आहे ते होणार, पण आरक्षण आम्ही घेणार आहेत. फक्त आम्ही लोकशाहीचा, कायद्याचा आणि शांततेचा मार्ग सोडणार नाही. तुम्ही मला जेलात टाका, मी जेलात जाणार, मी जेलात उपोषण करणार, पण सोडणार नाही. तुम्ही गोळ्या घातल्या तरी मी गोळ्या झेलणार आहे. तुमची जी तयारी असेल त्याच त्याला सामोरं जायची माझी तयारी, पण मी सगळ्या मागण्याची अंमलबजावणी घेतल्याशिवाय हटत नाही. आणि मागण्या तुम्हाला माहिती आहे म्हणून मागण्या सांगत नाही. फक्त शेवटचं एक सांगतो, चेंबूरकडे तिकडे ज्या बांधवांनी रोडवरती आहेत त्यांनी पार्किंगला गाड्या लावा, आणि शांततेत आझाद मैदानला या. पुन्हा आपले पोरं जे जेवले नसते आणि ज्याला जेवायला मिळालं नाही ते पोरावं आपल्या गाड्याकडे जा, तिथं स्वयंपाक करा, जेवण करा. एका दिवस आपल्याला जेवायला सुद्धा मुंबईतल्या जे मराठा बांधव आहेत त्यांना सरकार आणू देत नसेल, त्यांच्यावर दबाव असेल, म्हणून जर इथल्या बांधवांनी आपल्याला आणून नाही दिलं जेवायला मराठ्याच्या मुंबई, पूर्ण मुंबई म्हणतो महानगरातले, नाराज होण्यापेक्षा आपल्या गाड्याकडे जा, आपल्या दोन टायमाला जेवायला करी जा, आपलं खा आणि गाडीतच झोपा, सकाळी पुन्हा ये जा करता येईल. फक्त टेन्शन नाही घ्यायचं, दम्मा आणि संयमाने सगळ्या गोष्टी हाताळा आणि चेंबूरचा तो मार्ग सगळे पार्किंग लावून टाका.